श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तुमचं आपल्या प्रिय यूट्यूब चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा परमेश्वराच्या चरणी विसावा घेण्यासाठी, भक्तीच्या सागरात डुंबण्यासाठी आणि आपल्या जीवनाला आध्यात्मिक उंचीवर नेण्यासाठी एकत्र आलो आहोत. चला तर मग जय जय श्री स्वामी समर्थ म्हणत या दिव्य प्रवासाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं नक्कीच विसरू नका. आपल्या आध्यात्मिक प्रवासात सहभागी राहण्यासाठी आणि नवीन व्हिडिओच्या सूचना तत्काळ मिळवण्यासाठी बेल आयकॉन देखील दाबा. आणि हो, कमेंटमध्ये लिहा जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कुणाला दुखावून मिळविलेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही आणि कुणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास नेहमीच सुख देतो. कधी तुम्ही असं केलंय का, तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या भावना समजून न घेत त्यांना दुखावून तुम्ही काहीतरी मिळवण्याचा प्रयत्न केला आहे? कदाचित तुम्हाला वाटलं असेल, कसाही करून मी माझं ध्येय साध्य करतोय आणि यासाठी काहीही करावं लागेल. पण थोडं विचार करा, ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्या कोणाला दुखावलं, ज्या क्षणी त्यांचा हस्त चेहरा ओलावा घेऊन उदास झाला, त्याच क्षणी तुमचं हसू किती तात्पुरतं आणि बनावट ठरलं. आणि जरा विचार करा, तुम्हाला खरा आनंद कधी मिळाला? जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला तुमच्या कृत्यामुळे दुखावलं आणि स्वतःला तात्पुरता आनंदी समजून खुश झालात, की तो खरा सुखाचा अनुभव होता? आणि त्याचा परिणाम काय झाला? तुम्ही तात्पुरत्या आनंदाचा अनुभव घेतला, पण किती लवकर तो फिकट झाला. खरा आनंद, खरे सुख तेच असतं जे आपल्याला दुसऱ्याला दिलेल्या प्रेमाने आणि आधाराने मिळतं. कुणाला दुखावून मिळवलेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही. तो आनंद उथळ आणि सापेक्ष असतो. जोपर्यंत तुमच्या कृत्यामुळे दुसऱ्याला दुःख होतं, तोपर्यंत तुमचा आनंद फक्त एक स्वप्नाचं छायाचित्र बनून राहतो. तुम्हाला ही चुकून एकदा जाणीव होईल आणि त्यानंतर तुम्हाला समजेल की असं मिळवलेला आनंद तुमचं हृदय भरण्यासाठी कधीच पुरेसा होत नाही. तुम्ही नेहमी असं विचार करा की तुमचा आनंद दुसऱ्यांच्या दुःखावर आधारलेला नसावा. पण त्यासाठी थोडा वेगळा मार्ग आहे, तो म्हणजे कधीकधी जीवनात आपल्याला कुठेतरी काही गमवावं लागतं, फक्त दुसऱ्यांच्या हितासाठी. जीवनाचा एक गोड आणि व्रण देणारा अनुभव देऊन आपल्याला दुसऱ्याचा चेहरा हसवायचा असतो. आणि हो, त्यासाठी काही वेळा आपल्याला थोडं त्रास सहन करावा लागतो. पण त्या त्रासाच्या आतली गोडी किती वेगळी असते. त्या क्षणी तुम्ही फक्त आपल्या इतरांसाठी विचार करत असता, तुमचा हृदय साक्षात्कार होतो की तेच खरे सुख आहे. आणि त्याच्या बदल्यात काय मिळतं? एक आनंद, एक गोड, निर्मळ आनंद जो तुमच्या मनात अनंत काळासाठी राहील. तुम्ही जरी थोडं दुखावले असलं तरी दुसऱ्याला दिलेल्या प्रेमामुळे तुम्हाला मिळणारा आंतरिक समाधान, तो आनंद, तो सुख कधीच तात्पुरता आणि फसवा नसतो. ते तुमचं मन आणि हृदय दोन्हीभर एक गोड शांती भरून जातं. याद ठेवा, जीवनात खरा आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या भावनांचा आदर करत, त्यासाठी त्यांना समर्थन देत आणि त्यासाठी त्यांना धीर देत जाऊन त्यांच्या दुखण्यात सहभागी होता.
त्या क्षणांना तुमच्या आयुष्यातील खरा आनंद मान्य करा. प्रेम, सहानुभूती आणि दुसऱ्याला मदत करण्याची इच्छाशक्ती याच्यातून जन्म घेतो खरा आनंद आणि हेच आनंदाचे शाश्वत रहस्य आहे. याद ठेवा, जीवनात तुम्हाला खरा सुख कधीच मिळत नाही जेव्हा तुम्ही दुसऱ्यांना दुःखी करून काही साध्य करण्याचा प्रयत्न करता. त्या ठिकाणी तुम्हाला फक्त तात्पुरता आनंद मिळेल आणि तोही फार कमी वेळासाठी. मात्र जेव्हा तुम्ही कुणाला सुख देण्यासाठी, कुणाला आनंद मिळवण्यासाठी त्रास सहन करतो, तेव्हा तुमच्या हृदयात असलेल्या त्या गोडीने तुमचं जीवन समृद्ध होतं. तुम्हाला सांगायला हवं, एक गोष्ट खरी आहे, खरा आनंद, खरा सुख केवळ त्याच क्षणीच येतो जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या समृद्धीसाठी, त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यांसाठी तुमचं सर्वस्व समर्पित करता. आणि हो, त्या छोट्या त्रासाच्या आतले सुख ते अनमोल असते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, जय जय श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक करा, तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करणं विसरू नका. चला, प्रभूचं स्मरण करत हा संदेश आपल्या जीवनात उतरवूया. जय जय श्री स्वामी समर्थ.